पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी एकनाथ घाडगे यांची बिनविरोध निवड. पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या राजकीय घडामोडींना सोमवारी निर्णायक वळण मिळालं. अविश्वास ठरावानंतर निर्माण झालेल्या उत्सुकतेला पूर्णविराम देत सभापतीपदासाठी झालेल्या निवड प्रक्रियेत एकनाथ उर्फ पप्पू घाटगे यांची बिनविरोध निवड घोषित झाली. त्यामुळे बाजार समितीच्या नेतृत्वात नवीन पर्वाची सुरुवात झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. अविश्वास ठराव ते सभापती निवड संपूर्ण घटनाक्रम. अकरा नोव्हेंबर रोजी झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत तत्कालीन व्यवस्थापनावर अविश्वास ठराव मंजूर झाला. या ठरावानंतर बाजार समितीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर नव्या सभापतींच्या निवडीसाठी चोवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता विशेष बैठक बोलावण्यात आली होती. ही बैठक जिल्हा उपनिबंधक संदीप तायडे यांच्या उपस्थितीत अतिशय काटेकोर व पारदर्शक पद्धतीने पार पडली. विरोधकांची रणनीती की अनपेक्षित पवित्रा. निवडीच्या दिवशी विरोधी गटातील पाच संचालक उपस्थित न राहिल्याने संपूर्ण निवड प्रक्रिया एकतर्फी झाली. त्यांच्या अनुपस्थितीमुळे स्पर्धा निर्माणच झाली नाही आणि परिणामी एकनाथ घाडगे यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. या गैरहजेरीबद्दल राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगल्या असून विरोधकांची ही नीती आखलेली चाल होती की अंतर्गत मतभेदांमुळे ते अनुपस्थित राहिले याबाबत उत्सुकता वाढली आहे. एकनाथ पप्पू घाटगे यांचा विजयी प्रवास. बाजार समितीत विविध पदावर सक्रिय राहून शेतकरी, व्यापारी आणि सभासदांमध्ये एकनाथ घाटगे यांनी मजबूत संपर्क ठेवला असून त्यांच्या कार्यशैलीला मोठा पाठिंबा आहे. बिनविरोध निवड हा त्यांच्यावरील विश्वासाचा पुरावा मानला जात आहे. निवडीनंतर घाटगे यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचा प्रश्न हा माझा प्राधान्यक्रम आहे. बाजार समिती अधिक सक्षम, पारदर्शक व विकासाभिमुख करण्यासाठी मी सर्व संचालकांना घेऊन काम करणार आहे. नव्या नेतृत्वाकडून मोठ्या अपेक्षा. बाजार समितीत तांत्रिक सुविधा वाढवणे, शेतकऱ्यांना तात्काळ दर माहिती उपलब्ध करून देणं, वजन काटे, गोदामे व हमीभावाशी संबंधित यंत्रणा अधिक शिस्तबद्ध करणं, व्यापारी शेतकरी यांच्यातील व्यवहारात पारदर्शकता वाढवणे या सर्व अपेक्षांची पूर्तता नव्या सभापतींकडून होईल अशी आशा बाजार समितीत सभासद व शेतकरी वर्गाने व्यक्त केली आहे. या बिनविरोध निवडीनंतर पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीत नव्या नेतृत्वाचा उदय झाला आहे. येणाऱ्या काळात घाटगे यांच्या नेतृत्वाखाली बाजार समिती कोणत्या विकास कामाची अंमलबजावणी करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अझहर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.